बेचाळीस वर्षाची परंपरा असलेल्या पारनेर शहरातील दुर्गामाता मित्रमंडळाच्या नवरात्र महोत्सवात आमच्या कुटुंबाला देवीची दोनदा पूजा करण्याची संधी लाभते, हे आमच्या परिवाराचे भाग्य असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या राणीताई निलेश लंके यांनी केले. दुर्गामाता मित्रमंडळाने नवरात्रोत्सव निमित्ताने यंदा सादर केलेल्या एकावन्न उंचीच्या फुटाच्या बालाजी मंदिराच्या देखाव्याचे लंके यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी उपनगर अध्यक्षा जायदा शेख, माजी उपनगर अध्यक्षा सुरेखा भालेकर, नगरसेविका डॉक्टर विद्या कावरे, ज्योती आंबे, प्रियंका आवटी, ज्योती गोळे, सानिका मुळे, राणी आवटी, रेणुका काळे, वनिता वाळुंज, सना शेख, कविता देशमाने, मुळे पत्के यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना लंके म्हणाल्या, दुर्गामाता मित्रमंडळाने नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून पारनेर शहराचा सांस्कृतिक वारसा जपला आहे. विविध उपक्रमांचे आयोजन करून शहरातील नागरिकांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा नेहमी प्रयत्न केला जातो. महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून महिला सक्षमीकरण करण्यासाठी हातभार लावण्यात येतो. या मंडळाचे हे कार्य सामाजिक काम करणाऱ्या संघटनांसाठी निश्चित प्रेरणादायी असल्याचे लंके यांनी सांगितले. यावेळी जय माता दी ट्रेडिंग कंपनीचे प्रमुख मारुती शेठ रेपाळे यांच्या हस्ते डिंकाचे लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख, कार्याध्यक्ष विठ्ठल आवटी, विजय वाघमारे, उपाध्यक्ष सुहास रेपाळे, ॲडव्होकेट गणेश कावरे, खजिनदार अखिल शेख, सचिव प्रकाश घोडके, सतीश म्हस्के, संजय रुईकर, प्रमोद गोळे, विजय डोळ, बाळासाहेब शेटे, भाऊसाहेब फंड आदी उपस्थित होते. दुर्गामाता मंडळाने एकावन्न फूट उंचीच्या विजेच्या दिव्यांचा मंदिराचा देखावा सादर केला असून त्यांचे शहर तालुक्यातील भाविकांना आकर्षण आहे. पहिल्याच दिवशी हे पाहण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती.
या ठिकाणी राणीताई लंके उपस्थित राहिल्या, त्यांचं मी दुर्गामाता मित्रमंडळाच्या वतीनं सदस्य असा आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेल्या आमच्या माजी नगराध्यक्षा सन्माननीय नगरसेवक नगरसेविका सुरेखाताई भालेकर, त्याचप्रमाणे डॉक्टर गीताताई कावरे, त्याचप्रमाणे सुभाषराव शिंदे माजी आणि विद्यमान उपनगराध्यक्षा यादवाताई शेख, या सर्व त्यांच्याबरोबर आलेल्या आणखी महिला मंडळी सर्वांचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो, आभार मानतो. आणि मी राणीताई यांना विनंती करतो की आपण, मी अर्जुन शेठ भालेकर, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी, त्यांना मी विनंती करतो, ते मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि जिल्ह्याचे नेते बी आहेत, त्यांना विनंती करतो की आपण आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, शहराच्या वतीनं शुभेच्छा द्याव्या.
सर्वप्रथम आज या दुर्गामाता मित्र मंडळाने अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या सौभाग्यवती आणि जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ राणीताई लंके यांना आमंत्रित केलं, त्याबद्दल मी दुर्गामाता मित्र मंडळाचे आभार मानतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव दुर्गामाता मित्र दुर्गामाता मित्र मंडळातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला जात आहे आणि या वर्षीचा देखावा हा सुद्धा पाहण्याजोगा आहे. त्याबद्दल या मंडळाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो की खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या माध्यमातून आपल्या वरखेड माता देवीचे मंदिर आहे, त्या ठिकाणी सभा मंडपासाठी मागच्या वर्षी नेत्यांनी सांगितलं होतं की हा सभा मंडप पुढच्या वेळेस आपण चालू करू. ठरल्याप्रमाणे त्या सभा मंडपासाठी नेत्यांनी पंचवीस लक्ष रुपये निधी देऊन आज त्या ठिकाणच्या सभा मंडपाचे काम प्रत्यक्षरित्या चालू होणार होते, परंतु नवरात्र उत्सव चालू असल्यामुळे नारळ फोडू शकलो नाही. परंतु दसऱ्याच्या दिवशी त्या सभा मंडपाचा नारळ फोडला जाईल आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहटा देवी दर्शन खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब आणि सौ राणीताई लंके यांच्या मार्फत सुरू आहे. आपल्या पारनेर शहरासाठी शनिवार दिनांक पाच रोजी आपण या ठिकाणी महिलांसाठी मोफत मोहटा देवी दर्शन आयोजित केलेले आहे. सर्व सर्व शहरातील माता भगिनींनी या मोहटा देवी दर्शनाचा बहुसंख्य माता भगिनींनी लाभ घ्यावा अशी मी सर्व शहरवासियातील माता भगिनींना विनंती करतो आणि आपणा सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी जास्त भाषण होणार नाही. आता फक्त राणीताई या शुभेच्छा देतील, त्यानंतर ताबडतोब या ठिकाणी ड्रॉ काढला जाईल.
आज या ठिकाणी दुर्गा माता मित्र मंडळ आणि त्यासाठी मला आज या ठिकाणी आरतीचा मान मिळाला, त्यासाठी सर्वच उपस्थित माझ्या महिला बंधू भगिनी सर्व या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झालं. ह्या दुर्गा माता मित्र मंडळाचा आरतीचा मान आमच्या परिवाराला दरवर्षी शेवटच्या दिवशी पण भेटत असतो, पण ह्या वर्षी पहिल्या दिवशी पण या ठिकाणी मला विजू भाऊ यांनी आमंत्रित केलं. तर दोघांना सुद्धा आम्हाला या ठिकाणी दोन वेळा आरतीचा मान या ठिकाणी मिळतो. आमचं एक भाग्य आहे, कारण एक तुमच्यामुळे आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आणि मला एक आरतीचं या ठिकाणी भाग्य मिळालं. त्या ठिकाणी सर्वच उपस्थित माझ्या महिला आणि आताच आमच्या अर्जुन काकांनी सांगितले एक सभा मंडप या ठिकाणी आपण पंचवीस लाखाच्या ठिकाणी दिलेला आहे. अजून काही तुमच्या काही अडीअडचणी असेल नक्कीच आम्ही त्या खासदार साहेबांच्या माध्यमातून किंवा आमचे सर्व नगरसेवक असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एक मोठ्या देवीच्या दर्शनासाठी जास्तीत जास्त महिलांना लाभ घ्यायचा आहे. तर मी या दुर्गा माता मित्र मंडळाला माझ्या वतीने तसेच उपस्थित माझ्या सर्व महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने दुर्गा माता मित्र मंडळाला खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.